नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी गोरक्षकांनी वाचवले गोमातेचे प्राण. दिनांक 26/1/2025 रोजी प्रजासत्ताक दिनादिवशी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मालेगाव धारकरी विश्व हिंदू परिषद बजरंग दल मालेगाव शहर तालुका व प्राणीन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन मुंगसेच्या गोरक्षकांना गोपनीय माहिती मिळाली असता चौंडी घाट रस्त्यावर रात्रभर सापळा रचून ठेवला होता. तेव्हा भरधाव वेगाने एक MH 01 LA 3170 नंबरची मॅक्स पिकअप गाडी येताना दिसली. त्या गाडीवर संशय आल्यावर गोरक्षकांनी पाठलाग सुरू केल्यानंतर गो तस्कर गाडी जोरात पळू लागले. पुढे जळगावनी येथे ट्रॅफिक जाम करून ठेवल्यामुळे गो तस्कर ही गाडी तिथेच सोडून पळून गेले व गोरक्षकांनी ही गाडी पकडण्यात यशस्वी झाले. गाडी चेक केल्यानंतर गाडीमध्ये 3 गोवंश निर्दयीपणे बांधून कोंबून ठेवले होते. त्यांची त्वरित सुटका करून गोवंश गोशाळेत सुखरूप रवाना केलं व गाडी पोलीस स्टेशनला पुढील कार्यवाही करण्यासाठी नेण्यात आली. अशा पद्धतीने मालेगाव शहरात सर्रासपणे हिंदू बांधवांच्या भावना दुखावत असून गोहत्या मालेगाव शहरात गोतस्कर करत असताना आज गोरक्षकांना हे नालायक गोतस्कर पकडण्यात यश आले. या गाडीचे मागील रेकॉर्ड काढल्यानंतर लक्षात आलं की ही गाडी आज 4 वेळा गोरक्षकांना पकडण्यात यश प्राप्त झालं. सराईत गोतस्कर आसिफ खान दस्तगीर खान उर्फ आसिफ वायरमेन या मालेगावातील सर्वात मोठा गोतस्करची आहे. ही गोरक्षकांच्या लक्षात येताच तालुका पोलीस स्टेशनचे PI Khatal साहेब व नाशिक ग्रामीण DYSP Nitin Ganapure साहेब यांना तात्काळ माहिती देऊन आसिफ वायरमेन याच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी व गाडी कायमस्वरूपी सील करण्याची मागणी गोरक्षकांनी यावेळी केली. कार्यवाहीमध्ये सहभागी सर्व गोरक्षक कानडगाव, जळगाव, नी मुंगसे व मालेगावचे सर्व गोरक्षक आहेत. या गोरक्षकांनी जीवाची पर्वा न करता गोमातेचे प्राण वाचवण्यास यश आलं आहे. महाराष्ट्र सरकारने गोमातेची कत्तल करण्यास बंदी घातली असून व गोमातेला देवताचे स्वरूप देऊनही गोतस्करी करणाऱ्या हरामखोरांवर कडक कारवाई करावी अशी मागणी गोरक्षक करत आहेत. अशा बहादूर गोरक्षकांना व तस्करी करणाऱ्या हरामखोरांवर कारवाई करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना मानाचा मुजरा. जय श्रीराम, जय गोमाता. प्रतिनिधी RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.